जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये आज या व्हर्च्युअलच्या माध्यमातून एकत्रित झालेले आणि सहभागी झालेले आपले सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांचा अंतःकरणापासून आभारी आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सगळेजण काम करत असताना ठिकाणी काम करतात, त्याच्यामध्ये साऱ्या अर्थानं त्या शेवटच्या माणसाच्या हिताच्या जपणुकीच्यासाठी जिथं तुम्ही लक्ष देता त्यामधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळत असतं, काहीतरी समजत असतं, पुढचा रस्ता कोणता असला पाहिजे याबद्दलची स्पष्टता आपल्या सगळ्यांना येत असते. आणि म्हणून जागृत राहून समाजकारण करण्याच्याबद्दलची कल्पना आपण मनापासून राबवली पाहिजे. मी गेले 50-50 वर्ष राज्यामध्ये तुम्हा सगळ्यांच्या समवेत काम करतोय. खरं म्हटलं तर ही संधी महाराष्ट्राच्या जनतेने दिली, महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी साथ दिली आणि त्यामुळेच इथपर्यंत आम्हाला येता आलं. कुटुंबातल्या लोकांचं मार्गदर्शन असतं. माझ्या आईवडिलांचा उल्लेख या ठिकाणी केला गेला. वस्तुस्थिती आहे, एका दृष्टीनं भाग्य आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यावेळचा गांधी नेहरूंचा विचार आणि त्या विचाराची पताका घेऊन आपण काम केलं पाहिजे अशा प्रकारचं सूत्र त्या मातेने स्वीकारलं. आणि हे काम करत असताना कौटुंबिक जबाबदारीसुद्धा कटाक्षानं पाळली पाहिजे या प्रकारची भूमिका आयुष्यभर त्यांनी गाजवली. त्याचा लाभ आम्हा सगळ्यांनासुद्धा जीवनाकडे बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये आम्हाला उपयुक्त ठरला. आणि म्हणून ज्यांच्यापासून आपण शिकलो त्यांचं स्मरण करणं, त्या शिकवणीचं स्मरण करणं याची अत्यंत आवश्यकता आहे. अनेकांनी सांगितलं, फुले आंबेडकरांचा उल्लेख केला.
या सगळ्या नेतृत्वाने काही दिशा आपल्या सगळ्यांना दिली. मग महात्मा ज्योतिबा फुले असोत, शाहूराजे असोत, बाबासाहेब आंबेडकर असोत, आज केवळ त्यांच्या नावाचा उल्लेख करून आपल्याला चालणार नाही, तर त्यांनी जी दृष्टी आपल्याला दिली त्या दृष्टीच्यावर आधारित एक प्रकारची मानसिकता तयार करण्याची खबरदारी आपल्याला घ्यावी लागेल. महात्मा ज्योतिबा फुले खेड्यामध्ये जन्माला आले, फार मोठी शैक्षणिक पार्श्वभूमी नव्हती, पण तरी आधुनिकतेचा आधार त्यांनी घेतलेला होता. एक गोष्ट मी अनेक ठिकाणी सांगत असतो, ज्या वेळेला या मुंबई शहरामध्ये, भारतामध्ये त्या काळामध्ये ब्रिटिशांचं राज्य असताना ब्रिटिश राज्यकर्ता पंचम जॉर्ज यांनी भारतात यायचा निर्णय घेतला, त्यावेळच्या भारतातल्या इंग्रज सरकारने त्याचं स्वागत करण्याच्यासाठी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी बांधले आणि जे पाहण्याच्यासाठी आपण जात असतो त्या गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ पंचम जॉर्जची बोट लागली, ते उतरले खाली, त्यांचं स्वागत झालं. आणि त्यावेळेला त्या कमानीच्या कोपऱ्याला एक मुंडासेवाला एक कोणतरी व्यक्ती उभी होती. पंचम जॉर्ज जायला लागल्याच्या नंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला बाजूला केलं. पंचम जॉर्जला आश्चर्य वाटलं, गंमत वाटली, हा कोण माणूस आहे, का त्याला बाजूला करतात? त्यांनी पोलिसांना थांबवलं आणि स्वतः थांबले आणि त्या व्यक्तीच्याकडे गेले. त्या व्यक्तीच्या हातामध्ये एक मागण्याचं निवेदन होतं आणि ती व्यक्ती म्हणजे ज्योतिबा फुले. त्या मागण्याच्या निवेदनात काय होतं, त्यांनी ज्योतिबा फुल्यांनी त्याच्यामध्ये लिहिलं की हा देश शेतीप्रधान देश आहे आणि शेतीमधलं उत्पादन वाढवायचं असेल तर माझा बळीराजा पिढ्यानपिढ्या त्याच प्रकारचं बियाणं वापरतो, त्या बियाण्यामध्ये सुधारणा करण्याची गरज आहे आणि जर आपण संकरित वाण करू शकलो तर त्यामुळे उत्पादन वाढेल. म्हणून ब्रिटिश सरकारने संकरित वाण करण्याच्या कामाला प्रोत्साहन द्यावं. दुसरी मागणी त्यांनी ही केली की आमचा इथला कास्तकार बळीराजा हा दुधाचा धंदा दुसरा व्यवसाय म्हणून करतो, तो व्यवसाय नीट चालायचा असेल तर दूध देणारी गाय हिची पुढची पिढीही सुधारली पाहिजे.
त्याच त्या समरक्ताची गाय आणि बैल याच्यातून तयार झालेली पुढची पिढी ही उत्पादनाच्या बाबतीत कमतरता देणारी आहे आणि ती सुधारायची असेल तर संकरित वाण तयार केला पाहिजे. विलायतेतनं वळू द्या आणि नवीन जात या ठिकाणी तयार करा, त्यामुळंच आपलं इथलं उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही क्रॉसब्रीड किंवा संकरित गाय जे म्हणतो ते त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं. मी हे उदाहरण एवढ्यासाठी दिलं की ज्योतिबा फुल्यांना आपण महात्मा मानतो त्याचं कारण आधुनिक विज्ञानाचा स्वीकार करून समाजाच्या समोर एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि तीच गोष्ट शाहू महाराजांनी केली, तीच गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांनी केली. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्याचं स्मरण आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणात आहे. आज या देशाला एक भक्कम अशा प्रकारची व्यवस्था दिली ती बाबासाहेबांच्या घटनेमुळे मिळाली, याच्याबद्दल वाद नाही. पण बाबासाहेबांनी याहीपेक्षा आणखीन काही क्षेत्रामध्ये फार मोलाची कामगिरी केली, त्याची कधी आपण आठवण ठेवत नाही. किती लोकांना माहिती आहे? आज या देशामध्ये ज्याचा उल्लेख या ठिकाणी जयंतरावांनी केला पाण्याचा आणि पाण्याची आणि धरणाचा, बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये इंग्रजांनी एक स्थानिक लोकांचं सरकार बनवलं होतं. त्या सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये वॉटर रिसोर्सेस, पाण्याच्या संबंधीचं जे खातं होतं आणि विद्युत खातं होतं ते आंबेडकरांच्याकडे होतं. आणि त्यावेळेला बाबासाहेबांनी निर्णय हा घेतला की या देशातली सुबत्ता आणायची असेल तर पाण्याचा संचय केला पाहिजे, त्यासाठी धरणं बांधली पाहिजेत आणि भाकरा नांगलसारख्या धरणाची उपलब्धता आवश्यकता ही जर आपण पूर्णत्वाला नेली तर पंजाब, हरियाणा या सगळ्या परिसरातून अन्नधान्याचा प्रश्न सोडवण्याच्यासाठी मदत झाली पाहिजे. बाबासाहेबांनी आणखीन एक गोष्ट सांगितली की आपण धरणं बांधतो पण निव्वळ पाण्यासाठी नाही, त्याच्यातून विद्युत निर्मितीसुद्धा केली पाहिजे. आणि ती विद्युत निर्मिती करून ज्या ठिकाणी विद्युत नाही अशा ठिकाणी विद्युत देण्याच्यासाठी आंतरराज्याचं पॉवर ग्रीड केलं पाहिजे, हा विचार बाबासाहेबांनी मांडला आणि त्यांनी कृतीमध्ये आणला. आणि म्हणून विज्ञानाचा आधार जसा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी केला तसा विज्ञानाचा आधार हा बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा केला. आणि म्हणून त्या विचारानं पुढे नेणारी एक नवी पिढी मजबूतीनं तयार करणं हे आव्हान आपल्या सगळ्यांच्यावर आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या दिशेनं जायची गरज आहे आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करत होतो. राजकारणात संधी मिळते, मराठी जनतेने मला संधी दिली, तुम्ही लोकांनी साथ दिली, पण त्या संधीचं खऱ्या अर्थानं सोनं करायचं असेल तर तशा प्रकारची संधी मिळेल या दर्जाच्या कार्यकर्त्यांचा संच गावागावात तयार आपण केला पाहिजे. आणि या समृद्ध आणि विचारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ज्या प्रकारच्या प्रगत समाजाची उभारणी करायची त्या कामाला आपल्याला प्रोत्साहित करायचं आणि ते काम करत राहणं हेच खऱ्या अर्थानं समाजाचं योगदान आपण पूर्णत्वाला नेल्याचं एक आनंद हा आपल्या सगळ्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच काम तुम्ही मित्रांनी करावं ही माझ्यासारख्याची अपेक्षा आहे. मी या ठिकाणी काही अधिक बोलण्याच्यासाठी उभा नाही. आपण खरं म्हणलं तर मी जयंतरावांना सांगत होतो की असे समारंभ वगैरे टाळले पाहिजेत, पण त्या निमित्तानं एक वेगळ्या मार्गानं महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्यातल्या जाणकारांना एकत्रित करण्याच्या संबंधीचं एक आदर्श संकल्पना त्यांनी मांडली आणि कृतीमध्ये आणली, त्यामुळे मला नाही म्हणता आलं नाही. जयंतराव, तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि विशेषतः मी बघत होतो आल्यापासून या आजच्या सगळ्या कार्यक्रमाची आखणी ही करण्याच्यामध्ये नवी पिढी आलेली दिसते. ही नवी पिढी येते, ही काम करते, ही राज्याच्या पक्षाच्याच नव्हे तर राज्याच्या दृष्टीनं एक अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. आपण तीच पिढी तयार करत राहू, त्याच पिढीच्या मार्फत राज्य आणि देश उभं करण्याच्या कामाला आपण हातभार करत राहू. याच्यामध्ये जेवढं आपण यश मिळेल तेवढं खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं सार्थक झालं असा निष्कर्ष आपल्याला काढता येईल. आणि ते करायला माझ्यासारख्याच्या अखंड सदिच्छा शुभेच्छा तुमच्याबरोबर आहेत एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्यांनी मला प्रचंड साथ दिली, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आगामी काळात पाण्यासह विविध विषयावर नवीन पिढीला घेऊन आपल्याला एकत्रित काम करायचं आहे, तेच सगळ्यात महत्त्वाचं असल्याचंही शरद पवार यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं भाषण करताना सांगितलं.
सर्वांना विनंती आहे.
यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News18 Lokmat.